नमस्कार, मी गणेश जाधव. माझा प्रभाग माझं व्हिजन या कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. खरं तर छत्रपती संभाजीनगर महापालिकेची निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. अनेक राजकीय पक्षांचे उमेदवार हे निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. आज आपल्यासोबत प्रभाग क्रमांक 25 मधील प्रशांत वाघ, शिवसेना शिंदे गटाचे हे अधिकृत उमेदवार आहे. यांच्यासोबत माझा प्रभाग माझं व्हिजन यावरती आपण बोलणार आहोत. तुमचं खूप खूप स्वागत आहे. खरं तर पहिल्या प्रश्नाकडे येत असताना शिवसेना सोबतच काम करावं किंवा या पक्षाचीच उमेदवारी मिळवावी असं तुम्हाला का वाटलं?
आमच्या राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचं जे नेतृत्व आहे ते एकदम धडाडीचं आहे आणि ते रोखठोक आहे. तेच नेतृत्व आमच्या संभाजीनगरला गेल्या काही वर्षापासून इथे भगवाचंच वादळ आहे आणि शिवसेना ही तळागाळात मुळात इथं रोवलेली आहे. संभाजीनगर नावापासून तर प्रत्येक हिंदुत्वाच्या रक्तारक्तामध्ये इथे संभाजीनगरमध्ये फक्त शिवसेना आहे आणि शिवसेनाचं जे लढाई जी घेतलेली हाताने ती आमचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी घेतलेली आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली काम करणारे आमचे पालकमंत्री, आमचे खासदार इथं सर्व प्रत्येक ह्याच्यात तालुका लेवलवर सगळे आमदार आणि जिल्हा लेवलवर खासदार पूर्ण शिवसेनेची जे, त्याच्यामुळे इथं भगवा आम्ही फडकवणारच आणि महानगरपालिकेला आमचं भगवाचंच वर्चस्व राहणार. त्यानंतर आमचे जिल्हा प्रमुख राजेंद्र भाऊ जंजाळ यांचं नेतृत्व एवढं खंबीर आहे की त्या नेतृत्वावर आम्ही जे युवा मुलं आहे, युवा पोरं आहे, सगळे युवा नेतृत्व म्हणून ते आम्हाला सांभाळत आहे. ते कार्यकर्त्यांना कसं वर घेऊन जात आहे हे तुम्हाला आता काही 1-2 महिन्यासाठी बघितलं होतं तुम्ही. ही लढाई ते कार्यकर्त्यासाठी करताय आणि त्या कार्यकर्तेच त्यांच्यामुळेच इथं संभाजीनगरला जिवंत आहे. आणि त्यांनी जी रणधुमाळीच्या वेळेस जे हातात घेतलं, जेव्हा युती झालेली होती तेव्हा अन्याय झाला होता, तुम्हाला माहिती आहे, तुमच्या माध्यमातून सगळ्यांना माहिती आहे.
बरोबर,
जेव्हा युती झाली तेव्हा अन्याय झाला होता, आमच्या सारख्यांचं पण काही हे नव्हतं.
अगदी.
पण जेव्हा राजेंद्र भाऊंनी जेव्हा उठाव केला तर तो उठाव एवढा हे झाला की मुख्यमंत्र्यांना वरून आदेश आले की ही युती तोडा आणि युती तुटली आणि राजेंद्र भाऊ जंजाळ यांच्यामुळे सर्वांना न्याय मिळाला.
नक्कीच. खरं तर कुठलाही राजकीय वारसा तुमच्या मागे नाही.
नाही,
एक चहावाला ते एक भावी नगरसेवक हा प्रवास कसा, काय सांगाल?
मी संभाजीनगरला आमचं गवारे चहावाले म्हणून आमचं शॉप आहे, तिथून आम्ही मेन ब्रांच सुरू केली. माझे मित्र, माझे मोठे बंधू, म्हणजे भाऊ जरी नसला तरी मित्राचं नातं आमचं एवढं आहे की रक्ताच्या पलीकडं.
महेश भाऊ आणि मी आम्ही संभाजीनगरला गवारी चहाचा ब्रँड सुरू केला गेल्या 5 वर्षापूर्वी. तर आमच्या दोघांची स्ट्रगल जी सुरू झाली, नंतर मग आम्ही क्वालिटी देत गेलो, लोकांचे संपर्क वाढत गेले, लोकांना आमची चहा आवडत गेली. त्या भरोश्यावर आम्ही आज देशभरात दिल्ली, मुंबई, UP सगळीकडे मिळलं तर 55 शाखाचे आम्ही स्थापन केलेले आहे. त्याच्यात आम्ही युवा उद्योजक घडवण्याचा आमचा प्रयत्न आहे.
नाही नाही, पण एक तुम्ही बिझनेसमॅन आहात, एक बिझनेस सध्या करताय, मात्र या गोष्टीतून बाहेर निघून तुम्ही नगरसेवक व्हावं असं तुम्हाला का वाटलं?
हा, नगरसेवक याच्यासाठी वाटलं की मला काय असं मला काम आहे आणि मला उद्योजक घडवायचीच आहे, पण एक काहीतरी आपलं स्वतःचं अस्तित्व हे राजकारणातून येतं, त्याच्यासाठी मी माझा हा पहिला प्रयत्न करतोय.
नक्कीच. माझा प्रभाग माझं व्हिजन, तुमच्या प्रभागाचं व्हिजन काय आहे?
माझ्या प्रभागाचं विजन माझ्या भरपूर आहे. मला महिलांच्या संरक्षणासाठी लढायचंय. आता सध्या जे झालेलं आहे वातावरण आपल्या संभाजीनगरचं, त्याच्यामध्ये काही नशेचे मुलं आहारी गेले, 18, 19, 20 वर्षाचे, महिलांवर अत्याचार होत आहे.
अगदी.
आमच्या तिकडे मागे एका महिलेच्या मुलीच्या जी शाळे ह्याच्यातून येत होती कॉलेजून, तिची चैन वाढल्या गेली.
कॉलेज.
नंतर मी धाव घेतली, तिथं बघितलं कोण येतो, त्याचा शोध लावला. नंतर पोलीस स्टेशनला गेलो आम्ही, तिथून त्यांनी सपोर्ट केला आम्हाला, पण आम्ही आमच्या पद्धतीवर पण कार्य केले. नंतर युवा पोरं जे त्यांना उद्योगात पण घ्यायचे आम्हाला. माझ्या प्रभागात माझ्या 4 दुकानं आहे.
एक तरुणांसाठी काय योजना आहे तुमच्या? जर तुम्ही नगरसेवक झाला तर त्या तरुणांसाठी तुम्ही काय करणार आहात?
तरुणांसाठी योजना आमच्या, आता मी माझा स्वतःचा ब्रँड चालवतो.
येस,
मला उद्योगाचे घडवणे म्हणजे मला चहाचं, मला पूर्ण माझ्या चहाच्या ह्याच्यावर विश्वास आहे आणि मी त्याच्यातून प्रत्येकाला उद्योजक देण्याचा प्रयत्न केलेलाच आहे.
अगदी अगदी.
आतापर्यंत 20-25 मुलं मी माझ्या प्रभागातून सगळ्यांना सेटल केलेलं आहे, त्यांना स्वतःच्या पायावर उभा केलेलं आहे.
खरं तर आपण ऐकत असतो पाणी, रस्ते, स्वच्छता हे प्रश्न आपण प्रत्येक निवडणुकीत ऐकत असतो, तर यावरती तुम्ही कसं काम करणार आहे?
आता सध्या रस्ते पाणी येतं झालं, नगरसेवक म्हणजे तेवढ्या पुरताच नसतो, तर नगरसेवकाचं काम महिलांची सुरक्षा, आपल्या वार्डाचा विकास, जी जागा पडीत पडलेली आहे आमच्या प्रभागात तिचं काहीतरी सुशोभीकरण करून तिथं लहान मुलांसाठी प्ले ग्राउंड बनवू शकतो, जिथं सेटर आहे तिथं लायब्ररी बनवू शकतो, लहान मुलांना ट्युशन वगैरे क्लास, संस्कारचे क्लासेस, कराट्याचे क्लासेस, असे या माध्यमातून मी मुलांना हे करण्यात, कारण मला पण 3 वर्षाची मुलगी आहे, तिच्या संरक्षणाचं पुढं भवितव्य कसं राहील याची मला पूर्णपणे जाणीव आहे, त्या ह्याच्यानेच मी अभ्यास करतोय प्रभागावर.
बरोबर. नक्कीच. अगदीच. खरं तर आरोग्य असेल किंवा शिक्षण असेल, ह्या दोन्ही गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. यावरती काही योजना म्हणजे काही प्लॅन आहे का तुमचा?
आरोग्य आता काही ड्रेनेजचे लाईनी साचलेले आहे, नाले साचलेले, तर त्यांना झाकणं करून त्यांना त्यांचं ते काय ते समस्या मिटून ड्रेनेजच्या त्याच्या.
अगदी.
आता काय झालं, आमच्या इकडे ना स्थानिक नगरसेवक राहिला नाही, त्याच्यामुळे आमच्या प्रभागाकडे कोणी लक्ष द्यायना. त्याच्यामुळे मी स्थानिक गेल्या 25 वर्षापासून मी त्या कॉलनीत राहतो, त्याच्यामुळे मला जनतेतून हे आला प्रतिसाद की तू उभा राहा, तू लढ, ही लढाई आम्ही तुझ्या सोबत आहे.
खरं तर शिवसेना ठाकरे गटाचं नेतृत्व आणि एक विचारधारा जर तुम्ही नगरसेवक झाला तर ही कशी धरून चालणार आहात?
आमच्या सर्वांचे संभाजीनगरचे युवा नेतृत्व जे आहे आमचं जे आम्हाला पाठबळ देतात ते आमचे राजेंद्र भाऊ जंजाळ, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही लढाई लढतोय. ते जे तर ते रोखठोक बोलता, त्याच्यामुळे आम्हाला ते नेतृत्व आवडलेले. शिंदे सेना ही शिंदे साहेबांची तर आहेच, त्यांच्या नेतृत्वात तर सगळं राज्य सांभाळलं जातंय, पण संभाजीनगरला जे नेतृत्व चालू आहे ते राजेंद्र भाऊ जंजाळ यांच्यामुळे चालू आहे.
काम करणारा नगरसेवक म्हणून आपली वेगळी ओळख काय असणार आहे?
काम करणारा नगरसेवक म्हणून मी नळ गटार याच्यापुरता मी मर्यादित नाही राहणार.
अगदी.
माझे विजन, मी युवा उद्योजक पण आहे, त्याच्यामुळे माझे विचार जे आहे ते स्पष्टपणे मी लोकांपर्यंत पोहोचवणार. त्यांच्या समस्या, त्यांना मी तर म्हटलं महिलांचे आणि त्याच्यानंतर
आश्वासन जर द्यायचे झालं तर काय आश्वासन?
CCTVचं मी पहिले करणार प्रभागात.
नक्कीच.
मुलांना मोबाईल पासून कसं दूर ठेवता येईल लहान मुलांना, त्यांना मी एक टाइम देणार संध्याकाळी की या टायमाला 7 ते 8 मध्ये तुम्ही, मी जे गार्डन वगैरे बनवणार आहे तिथं आमची तिथं जे एमटी जागा आहे तिथं जे गार्डन बनवणार आहे तिथं मी त्यांना टाइम देणार आहे. त्यांच्या पालकांना सांगणार आहे की 7 ते 8 मध्ये तुमचे मुलं बाहेर खेळायला आलेच पाहिजे. आणि आमच्या तिकडे आहे ना प्रत्येक चौका चौकात आता प्रत्येक जण सण करतोय, तर मला पूर्ण प्रभाग एक करून हे करायचंय. हा जे 10 वर्षापूर्वी आम्ही करत होतो ते आता मला प्रत्यक्षात नगरसेवक झाल्यावर हे करायचंय की एकच गणपती, एक देवी, शिवजयंती, भीम जयंती, सगळ्या जयंत्या, सगळ्या महापुरुषांच्या जयंत्या आम्हाला आमच्या प्रभागातून थाटामाटात सण साजरे करायचे. मला समाज, प्रत्येक समाजाला असं त्याच्या त्याच्या पुरतं मर्यादित नाही ठेवायचे, प्रत्येक समाज सोबत घेऊन ही निवडणुका म्हणा आणि जयंत्या म्हणा त्या साजऱ्या करायच्या.
मला एक सांगाल का, प्रभाग 25 मधील मतदारांना सांगाल का की त्यांनी तुमच्यावर विश्वास का ठेवावा?
साहजिक आहे, माझं काही पार्श्वभूमी राजकीय नाही, मी सामान्य घरातला मुलगा आहे. तरी एक माझं आता माझी पहिलीच वेळ निवडणूक लढायची, तर माझं एकच म्हणणं आहे माझ्या प्रभागातील जनतेला की एकदा फक्त संधी देऊन बघा. मी त्याच प्रभागात राहतो, मी कुठं बाहेर बंगल्या वगैरे राहत नाही, माझा काही बंगला नाही. मी जे काय कमवलं, माझं हे धंदा जेव्हा मी निर्माण केला त्या 5 वर्षाच्या धंद्यावर मी माझं स्वतःचं अस्तित्व आज निवडणूक लढवण्याचं बनवलेलं आहे. तर माझ्या मायबाप जनतेला एकच विनंती राहील प्रभागातल्या की एकदा फक्त संधी देऊन बघा. ज्या दिवशी तुम्हाला असं वाटतं की नाही बाबा आपण चुकीचा माणूस निवडला, तसं तुम्ही होऊच देणार नाही. मी प्रत्येकाच्या संपर्कात राहीन. लोकांच्या काही जास्त समस्या नाही, लोक आपल्याला जेवायला नाही मागत आहे प्रभागातले, फक्त त्यांच्या ज्या अडी अडचणी त्या सोडवता आल्या पाहिजे आणि त्याच्यासाठी मी समक्ष आणि निर्भर उभा राहणार आहे, याची मी तुम्हाला तुमच्या चॅनलच्या माध्यमातून.
नक्कीच. जर आज प्रभाग 25चा चेहरा म्हणून बदलायचं झालं तर मतदारांनी तुम्हालाच का मतदान करावं किंवा तुम्हालाच का पसंती द्यावी, यामागचं एक ठोक कारण काय?
याच्या मागचे एक कारण आहे की मी युवा उद्योजक म्हणून तर काम करतोय, पण युवा नेतृत्व जे मुलं आहे त्यांना आणि मला माझ्या वार्डातून माझ्या प्रभागातून सगळ्यांनी प्रतिसाद दिलेला आहे की तू आता 100% नगरसेवक आहे. त्यांनीच मला सांगितलेलं आहे की तू आता 100% नगरसेवक आहे आणि तू होणारच.
खरं तर आपण मांडलेलं व्हिजन हे प्रत्यक्षात कसं उतरतं हे बघणं आता प्रभाग क्रमांक 25 मधल्या मतदारांना बघायला नक्कीच आवडेल. तुम्ही तुमचा वेळ दिला, आमच्यासोबत संवाद साधला, तुमचा प्रभाग तुमचं व्हिजन यावरती तुमचं व्हिजन मतदारांना सांगितलं, त्याबद्दल तुमचे पुन्हा एकदा खूप खूप आभार. खरं तर एक चहावाला ते एक नगरसेवक हे बघणं आता महत्वाचं ठरणार आहे. पुन्हा भेटूया पुढील भागात, तोपर्यंत पाहत राहा MCN news. नमस्कार.